मराठा ओबीसी आरक्षणावरून राज्यात गेल्या दोन दिवसापासून गाड्या फोडाफोडीचे वातावरण तयार झाले आहे. गाड्या फोडायच्या तर मी नाव सांगतो त्या चार नेत्यांच्या गाड्या फोडा असे आवाहन वंचित बहुजन आघाडीचे ॲडव्होकेट प्रकाश आंबेडकर यांनी आरक्षण बचाव यात्रेत गंगाखेड येथे जाहीर सभेत केले. यावेळी त्यांनी शरद पवार, देवेंद्र फडणवीस, उद्धव ठाकरे व अजित पवार यांच्याकडे इशारा केला आहे. वंचित बहुजन आघाडीचे अध्यक्ष ॲडव्होकेट प्रकाश आंबेडकर यांची आरक्षण बचाव यात्रा दोन ऑगस्ट रोजी गंगाखेड शहरात आली. यावेळी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळ्यासमोर जाहीर सभा झाली. सभेला प्रदेशाध्यक्ष रेखा ठाकूर, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सूतगिरणीचे चेअरमन डॉक्टर सिद्धार्थ भालेराव, राज्य उपाध्यक्ष तथा परभणी जिल्हा निरीक्षक प्राध्यापक गोविंद दळवी, नागोराव पांचाळ, ॲडव्होकेट अविनाश भोसीकर, रमेश बारसकर, रमजान कुरेशी, सुनील मगरे, माजी जिल्हा परिषद सदस्य भगवान सानप, डॉक्टर प्रतिभा भालेराव, साधनाताई राठोड, आयोजक इंजिनियर सुरेश फड, माजी सरपंच गोविंदराव लटपटे, लक्ष्मण लटपटे यांची उपस्थिती होती. पुढे बोलताना ॲडव्होकेट प्रकाश आंबेडकर म्हणाले की मराठा आरक्षणामुळे राज्यात दोन गट पडले आहेत. मनोज जरांगे पाटील यांनी म्हटल्याप्रमाणे विधानसभेच्या दोनशे अठ्ठ्याऐंशी जागा लढवण्याची तयारी झाली असे जाहीर करून टाकावे. ओबीसीचा बळी जाऊ नये म्हणून मी त्यांच्या सोबत असल्याचे सांगत मराठ्यांचा विरोधक ओबीसी समाज नसून निजामी मराठा हे मनोज जरांगे यांनी समजून घ्यावे असे ते म्हणाले. सभेच्या यशस्वीतेसाठी मनोहर वावळे, दिगंबर घोबाळे, अमोल ढाकणे, सिद्धोधन सावंत, आकाश पारवे, प्रभाकर गायकवाड, विकास रोडे, प्रवीण घोबाळे यांच्यासह ओबीसी आंबेडकरी समाजबांधव यांनी परिश्रम घेतले.
ज्या गाड्या फोडणारे आहेत ना त्यांना माझं आव्हान आहे, अरे चिल्लर फाल्लरांच्या का गाड्या फोडताय? या चिल्लर फाल्लरांच्या गाड्या फोडून काहीच होणार नाही. तुम्हाला गाड्या फोडायच्या असेल तर चार माणसांची नावं देतो, त्यांच्या गाड्या फोडा. एक कोण? शरद पवार. दुसरा देवेंद्र फडणवीस. तिसरा तिसरा झालं ना, उद्धव ठाकरे झाले. चौथा देवेंद्र. फोडा त्यांच्या गाड्या. हे चिल्लर फाल्लरांच्या का गाड्या फोडतात?